मित्रांनो, आज मी शेतामध्ये आलेलो आहे. बघा आमच्याकडचा परिसर किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे. बघा किती छान अशी शेती दिसत आहे सगळीकडं, सुंदर असं लोकेशन बघू शकता मित्रांनो. खूप असा वारा सुटलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. किती छान असं दृश्य दिसत आहे मित्रांनो. शेती बघा, मागे ऊस पाहू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, वर आभाळ आलेला आहे. पावसाचे ते वातावरण झालेले आहे, पण सांगता येत नाही पाऊस पडेल का नाही, पण आभाळ तर आलेला आहे मित्रांनो, बघू शकता.